हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण डबल बी आणि बटाटा ह्याची रस्सा भाजी पाहणार आहोत. अशा पद्धतीने जर रस्सा भाजी केली तर चिकन मटणसुद्धा विसरून जाल, इतकी कमाल आणि छान होणार आहे. तर त्यासाठी बघा इथे कांदा उभा कट करून घेतलेला आहे, त्याचबरोबर एक छोटा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि खोबरंसुद्धा घेतलं आहे कट करून. हे सगळं आपल्याला कढईमध्ये थोडं तेल टाकून भाजून घ्यायचे. सुरुवातीला खोबरं, नंतर कांदा आणि नंतर टोमॅटो. तर चला इथे मी सगळे जिन्नस छान भाजून घेतलेले आहेत. कांदा, टोमॅटो, खोबरं सगळंच आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडी कोथिंबीर ॲड करायची आहे. त्यानंतरनं इथे काळे तीळ घेतलेत मी आणि सोबत लसूण घेतलेला आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यातनं वाटून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही, कमीत कमी पाणी घालून आपल्याला हे वाटण काढून घ्यायचे. शक्यतो पाणी जास्त घालायचं नाही. आता इथे बघा ही डबल बी घेतलेली आहे मी, एक छोटी वाटी आणि एक बटाटा घेतलेला आहे. डबल बीमध्ये बटाटा घातला की तो खायला खरंच खूप जास्त छान लागतो. आता बटाट्याच्या फोडी बघा अशा पद्धतीने करून घेणार आहे मी, पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने. आणि बटाटा जर खराब वगैरे असेल तर तो काढून टाकायचा आहे आपल्याला. बटाटा थोडा लहान आकारामध्ये कट करते म्हणजे तो लवकर शिजला जाईल. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोठ्या मोठ्या फोडी केल्यात तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा या पद्धतीने हा संपूर्ण बटाटा मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा, कारण की तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचे आहे. त्याचबरोबर कमेंट करूनसुद्धा कळवा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय. बटाटा लाल पडू नये म्हणून पाण्यात टाकून ठेवला आहे, त्यासोबत डबल बीसुद्धा टाकून ठेवलेली आहे. इथे बघा ज्या कढईमध्ये वाटण काढलं होतं त्याच कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल घातले. तेल गरम झालं की त्यामध्ये लगेचच कढीपत्ता घालायचा, सुके मसाले घालायचेत. सर्वात आधी लाल तिखट, त्यानंतरनं कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर, तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला मसाले कमी जास्त करायचेत. गरम मसाला घातलेला इथे. त्यानंतरनं थोडीशी हळद घालून घेऊया आणि हे सगळे मसाले तेलावरती काही सेकंद परतवून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे आणि तेल खूप जास्त कडकडीत गरम नाही करायचे. त्यानंतरच मसाले घालायचेत आपल्याला, म्हणजे मग मसाले जळणार नाहीत. आता बघा, काही सेकंद मसाले तेलावरती परतून घेतले की लगेचच वाटण घालून घेऊया यामध्ये. आणि वाटण मात्र छान तीन चार मिनटं परतवून घ्यायचे. सुरुवातीला आपण कांदा खोबरं परतलेला आहेच, पण संपूर्ण वाटण अशा पद्धतीने परतलं की भाजीला तरी छान येते. तर पाहू शकता इथे मध्ये मध्ये हलवत अशा पद्धतीने वाटण परतवून घेतले. मी वाटण कमीत कमी तीन ते चार मिनटं परतून घेतलेले आहे. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही कमी वेळ परतलं तरीसुद्धा चालेल, पण वाटण जितकं परताल तितकी भाजीला चव छान येते. आता वाटण छान परतून झाले, त्याला तेल सुटले, त्यामध्ये आपण बटाटा आणि डबल बी घालून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास ही भाजी तुम्ही सुकीसुद्धा करू शकता, पण रस्सा भाजी केली की तिची चव काहीतरी औरच असते. आणि रस्सा भाजी केली अशी की त्यासोबत भाकरी चुरून खायला खूप जास्त छान लागते. अगदी गावरान पद्धतीने केलेली आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करून पहा. जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर हीच भाजी तुम्ही चुलीवरती केली तर ती खायला अजूनच छान लागेल. तर बघा, बटाटा आणि डबल बी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनटं हे सगळं छान परतवून घ्यायचे मसाल्यांसोबत. त्यानंतरच पाणी ॲड करायचे. इथे मी कोमट पाणी घातलेलं आहे. शक्यतो गरम करूनच पाणी घाला, थंड पाणी घालू नका. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तरी छान सुटते, त्याचबरोबर तिची चवसुद्धा बदलते. तर पहा, आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचे. बटाटा आणि डबल बी शिजायला पाणी लागणार आहे, त्यामुळे थोडंसं जास्तीचं पाणी घातलं इथे मी. तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता बघा, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवायचं आहे एक तीन ते चार मिनटासाठी. तर पाहू शकता तुम्ही, एक तीन चार मिनटं झालेले आहेत. झाकण काढून पाहूया. बघा, भाजीला किती छान तरी आली आहे, कालवणाला किती छान तरी सुटली आपल्या, आणि खूप जास्त छान होतं खरंच. चिकन मटणसुद्धा मागे पडेल इतकं छान हे कालवण तयार होतं आपलं. इथे मी बटाटा आणि डबल बी चेक करते शिजली आहे का, थोडी कच्ची वाटते मला अजूनही बटाटासुद्धा आणि डबल बीसुद्धा. तर पुन्हा मी झाकण ठेवणार आहे थोड्या वेळासाठी आणि एक दोन मिनटं परत छान वाफ काढून घेणार आहे. तुम्ही जर ही भाजी कुकरला करत असाल तर दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये आरामात शिजून जाईल.
तर बघा, एक दोन मिनिटांनी परत झाकण काढून चेक करायचे. मस्त आपला बटाटा शिजला आहे, भाजी थोडी आटलेली पण आहे आणि खरंच खूप जास्त छान होते. अशा पद्धतीने जर रसाभाजी केली तर भातासोबत खा, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खरंच खायला खूप छान लागते. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्हाला माझी ही रस्साभाजी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवायला विसरू नका. नवीन असाल तर जाता जाता एक सबस्क्राईबसुद्धा करा. आपल्या चॅनलवरती भरपूर कडधान्यांच्या, पालेभाज्यांच्या, फळभाज्यांच्या त्याचबरोबर नाश्त्याच्या रेसिपीज अपलोड आहेत, त्यामुळे नक्कीच पहा आणि त्या व्हिडिओंनासुद्धा भरभरून प्रेम द्या. संपूर्ण भाजी झाल्यानंतर ना गॅस बंद करूया, वरतून कोथिंबीर घालूया भरपूर अशी. गॅस बंद करून कोथिंबीर घातल्यामुळे कोथिंबीरीचा हिरवेपणा टिकून राहायला मदत होते, त्यामुळे शक्यतो गॅस बंद करूनच कोथिंबीर घाला. तर पाहू शकता तुम्ही मस्त आपली ही भाजी झाली आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कळवायला विसरू नका. उद्या एक असा छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.